बालदमा, दमा, जुनाट सर्दी, धुळीची ॲलर्जी, खोकला यावर खात्रीशीर उपचार. डॉक्टर विजय महाडिक यांचे विजयी भव आयुर्वेद, नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. आता पुणे आणि मुंबई येथे सुद्धा कुरिअर सेवा उपलब्ध.
धमाल कॉमेडी वेब सिरीज चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
आवामध्ये रामभाऊच्या अंगाला गांधी आली होत्या आणि त्या सासऱ्याच्या बी एकामेकाचे पाठ खांजीत बसली होती. सगळी मटणं खाऊन गांधी आली होत्या दोघांची बी, सासऱ्याच्या आणि जावायच्या.
तुम्हाला मध्ये खरू झालं ते आम्ही सांगत बसलो का? विनाकारण चुकीची जाहिरात करायची नाही.
रामभाऊ सगळं जाऊ द्या, डॉक्टरांनी सांगितलं ते गांभीर्याने घ्या.
चेअरमन, रामभाऊला नीट बोलायचा, आधी बोलायचं.
कुणी
उलट पालट करीना. माझा मित्र आहे.
मी सोडवणार नाही. रामभाऊच्या हातून काय घडल हे मला सुद्धा सांगता येणार नाही.
करणार भ्रष्टाचार ही आणि आमच्या कशाला लागताय?
तुला तर काय घेणं देणं असतं? कशाला? दुसऱ्याच्या ह्याच्या डोकावतो. चल घरी आपल्या.
सिमेंटचं पोतं फेकून मार ना.
अण्णा, ए अण्णा, हे बक्या,
बक्या म्हणजे
बकासूर. अण्णा,
कुत्र गुतले काय गेट मध्ये?
ह्या रामभाऊने का नाही नसला राम डोका पाळलाय. अहो गाड्या माणसाची छेड काढतोय, आता बायच्या नादी लागला हे.
परे चलमान,
असा हात ना त्याला माझ्या तावडीत सापडी द्या. इथून जातो. तुम्ही मला धरू नका सरपंच, तुमच्या पाया पडतो मी. आता सोडत नाही, तुम्ही सोडत नाही.
अहो काय झालं?
ए छोटे, इथे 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 थांबा थांबा, बस. अयो अण्णा, अण्णा काय? चप्पल चप्पल का अण्णा? थांबला का तुझं काय मध्ये छोटे? ए थांब, ए हे मागणी हाणू आपण, थांब. बुक्की घाल, बुक्की घाल. ए थांब, ए डोक्यावर. अरे अण्णा पलट ऐका, पोटाव झोपो, पोटाव झोपो, झोपो पोटाव. अण्णा पोटाव झोपा.
माझा पाय.
पाय मोडला माझा.
ए चेअरमन, आवाज तुझ्या घरी जाऊन बोलायचा, मी आहे तोवर आहे. ऐकून घ्या बस. ए, बाय, एक शब्द. चला घरी वा, घरी वा.
गणा रे अण्णा पकड.
वा घरी, वा घरी, घरी वा, वा घरी.
अहो भाऊजी मिटवा किती बघितलं का? अरे गणा बाजूला हो.
अरे मला कुठं?
काय चाललंय हे?